जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, नक्कीच आजचा जो अंदाज घेण्याचा जो मुख्य विषय सर की विदर्भातील शेतकरी आता पावसाला कंटाळलेले आहेत आणि आता या शेतकऱ्यांना उघडीप पाहिजे सर.
हं, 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 हं,
विदर्भातच काय मराठवाड्यात देखील चांगला पाऊस झालेला आहे, तर अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उघडीप पाहिजेत आहे आणि काही शेतकऱ्यांना पावसाची देखील मोठ्या पावसाची अपेक्षा आहे सर. तर कसं राहील हवामान अंदाज हे चार पाच दिवसात पुढील आणि पावसाची उघडीप कधी मिळेल याबाबत शेतकऱ्यांना सविस्तर माहिती द्यावी.
हं. नक्कीच. आजच्या दिवस पावसाचे काही परफॉर्मन्स आहे तो विदर्भामध्ये चांगला राहणार आहे. म्हणजे नऊ जुलैचा जो काही कंडिशन आहे ती आपण तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. अकोला, जळगाव, खानदेश, विदर्भ संपूर्णतः पावसाचा जोर आजही कायम आहे. तर पूर्व विदर्भामध्ये सकाळपासून चांगला जोर देखील वाढणार आहे. उद्यापासून उन्हाची जी काही तीव्रता आहे स्थानिक लेवलला कुठे मोठे पाऊस पडणं हे पश्चिम महाराष्ट्र विदर्भामध्ये ऊन आणि सूर्यदर्शन आणि थोडाफार पावसाचा अंदाज राहील दहा जुलैपासून. आणि शुक्रवारपासून परत याच भागामध्ये परत आपलं वातावरण सक्रिय होऊन कुठे मोठे पावसाची नोंद होईल. आणि विशेषतः जे काही पाण्याच्या थेंबासाठी जे काही शेतकरी म्हणतोय की आमच्या भागामध्ये माती ओली झाली नाही वगैरे वगैरे गोष्टी, तर तेरा जुलैपासून चौदा जुलैपासून वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होते. मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी पाण्याचे जे काही थेंब आहे थोडे मोठे होतील आणि एक पेरणीसाठी थोडा काही काही भागांना तो पाऊस होत राहील, पण टक्केवारी खूप कमी आहे. आणि जे काही विदर्भाच्या बाबतीत तुम्ही विचारलं आहे की पावसाची उघाड पाहिजे, तर ही उघाड यांना शुक्रवारपासून काही भागांना तर शनिवारपासून बऱ्याच भागांना ही उघाड पाहायला मिळू शकते. पण याच्यामध्ये काय झालंय झालटे सर, तुमच्या भागामध्ये पाऊस हा खूप झालेला आहे, त्यामुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याचे चान्सेस हे तीस टक्के वीस टक्के भागांना राहील. जसं की एक जुलै पास एक मे तीस मे पासून ते बारा मे पर्यंत जे काही चाललं होतं या भागामध्ये विदर्भामध्ये, तर तशी प्रचिती येऊ शकते. म्हणजे कुठे मोठे पाऊस पडणं स्थानिक लेवलला किंवा कोकण किनारपट्टीच्या सॉरी विदर्भाच्या उत्तरेकडील भागांना, जसं की अकोल्यामध्ये उत्तर भाग, अमरावतीमध्ये उत्तर भाग आहे का नाही, नागपूर उत्तर भाग, जळगावमध्ये कुठे मीटर ठिकाणी असा हा पाऊस होऊ शकतो. अन्यथा नांदेडसह या भागांना उघडीचं वातावरण आहे, कामं करता येईल पण थोडाफार का होईना झटका एखाद दोन भागांना होऊ शकतो. हम्म.
हा सर.
आणि हे जे काही वातावरण एक दोन दिवसासाठी आपल्या भागामध्ये आलेलं होतं ते परत एमपीला इकडे राजस्थानला परत वळत आहे, त्यामुळे ही उघाड परत एकदा आपल्याला मिळायला हरकत नाहीये.
हो सर, शेतकऱ्यांना फक्त दोनच दिवस उघडीपची शक्यता आहे, तेरा आणि सॉरी सॉरी अकरा बारा आणि तेरा तारखेपर्यंत जास्तीत जास्त.
हम्म. हम्म. नाही, तशी उघडीप जी आहे ना ती चार पाच दिवसही राहू शकते या भागामध्ये, पण उघडीप काळामध्ये सुद्धा पाऊस आहे हे आपल्याला ठामपणे सांगता येते, कारण की गरमीची लेवल जर पाहिली आपण ह्या कालखंडामध्ये वाढणार आहे, त्यामुळे सटकारे बिटकारे ही काही जी काही प्रणाली आहे ही ह्या भागामध्ये विकसित होऊ शकते. आणि जे काही दक्षिण महाराष्ट्राचे जे काही चित्र आहे पावसाच्या बाबतीमध्ये हे अठरा एकोणीस पासून ऍक्टिव्ह होईल आणि थोडा पाण्याचा जो काही थेंब आहे दहा एम एम पाच एम एम पर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्या झिरो पाच झिरो दोन असे एम एमचा सध्या चालू आहे. म्हणजे केज, धारूर, माजलगाव, बीड, जालना, जालन्यातील तर पेरण्या आटोपल्या आहेत, पण पश्चिम महाराष्ट्रातील पेरण्या ह्या सतरा अठरा तारखेपासून आटोपण्यासाठी पाऊस येतो आहे. म्हणजे सोळा तारीख आपण यांना देऊया, पण सोळा तारखेपासून तो सुरुवात करणार आहे. पण सर्वदूर व्याप्तीचा जो काही पाऊस आहे तो अठरा जुलै पासून सुरुवात करणार आहे.
हा म्हणजे सोळा जुलैपासून पुन्हा एकदा मोठ्या पावसाची म्हणजे कंडिशन तयार होईल.
नक्की. आणि हा जो पाऊस असेल हा सर्व श्यामसारखा बरसण्याचे चान्सेस भरपूर आहेत. पण यामध्ये गरमीची लेवल लॉस होणार आहे परत पाण्याचा थेंब बनेपर्यंत ही कंडिशन पेंडवलती होण्यापर्यंत ही जास्त वेळ असल्यामुळे पेरणीसाठी उपयोगी हा पाऊस राहू शकतो.
हा सर.
हम्म जी झिमझिम विदर्भात बरसली ना ती अक्षरशः इकडे बरसणार आहे आता दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यातल्या भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा.
हा म्हणजे नक्कीच सर, म्हणजे यामुळे शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळेल आणि शेतकरी विदर्भातील कंटाळलेले आहे.
हा, आणि आता जे काही चालू आहे समजा उदाहरणार्थ शेतामध्ये चार पाच दिवसच पिकांना पुरेल असं पाणी झालेलं आहे, ते पाणी पुन्हा वाढणार आहे. असं नाही की काही चार पाच दिवसात लगेच ऊन पडून पुन्हा वाखार पडणार नाही. खंड स्वरूपाची परिस्थिती आठ दहा दिवसाच्या पुढे जर उघाड असेल त्याला खंड परिस्थिती म्हणता येते, पण चार पाच दिवसच उघाड आहे, जास्त काही मोठी उघाड नाही ही याच्यामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा.
हा म्हणजे सध्या काही अजून एवढा मोठा खंडच नाही या महिन्यात, म्हणजे आता ज्या अंदाजा त्यानुसार.
नाही, खंड ह्या महिन्यात अक्षरशः नाहीच.
हा सर.
हा पूर्ण महिना रिमझिम पावसाचा, कुठे चांगला कुठे दमदार कुठे जोरदार सटकारे अशा पद्धतीचा हा राहणार आहे.
हो सर.
हम्म
नक्कीच सर. शेतकऱ्यांना आता सांगेल की आता तोडकर हवामान अभ्यासक यांच्यातर्फे आता एक पॅनल बसवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण ॲनिमेशनद्वारे, मॅपद्वारे आपला जिल्हा त्यामध्ये दिसेल, अशाद्वारे आता आपल्याला अंदाज भेटणार आहेत एकदम संक्षिप्त स्वरूपात आणि एकदम अचूक माहिती, आणि तसेच दिसण्यास देखील समजण्यास देखील सोपं जाणार आता तुम्हाला.
हम्म
तर नक्कीच तोडकर हवामान अंदाज चॅनलला भेट द्या. नक्कीच मी ती जी चॅनलची लिंक आहे या कमेंटमध्ये पिन करून ठेवतो, नक्कीच भेट द्या.
नक्की, धन्यवाद सर.
हो सर, चालेल सर, धन्यवाद.